jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड ते तीर्थक्षेत्र पंढरपूर दरवर्षीप्रमाणे आज या पायी दिंडी पालखीचे प्रस्थान झालंय. ही दिंडी हरिभक्त परायण बापू महाराज पाठक यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे पायी दिंडीचं प्रस्थान होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जामखेड तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांच्या वतीने या दिंडीतील सर्व वारकऱ्यांना ज्ञानेश्वर हरिपाठ ग्रंथाचे वाटप करून हरिभक्त परायण बापू महाराज पाठक यांना फेटा बांधून श्रीफळ देऊन गौरविण्यात आलंय. यावेळी बापूसाहेब शिंदे यांच्या सेवाभावी उपक्रमाचं कौतुक ग्रामस्थांनी व वारकऱ्यांनी केलंय. श्रीरामपूर येथील मुळा प्रवरा वीज सोसायटी जवळ छापा टाकून विशेष पथकाने जुगारीची बुकिंग घेताना 22 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून मोबाईल, प्रिंटर असा एकूण 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. मुनीर इमाम पठाण, अभिजित ऋषभ मुत्था, सादिक शहाबुद्दीन शेख, आकाश कैलास पोटे, नसरुद्दीन मुल्लाउद्दीन शेख, अल्ताफ उरमान शेख असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील गुंडेगाव येथे महिलांच्या सहभागातून विशेष महिला ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत आदिशक्ती महिला समितीची स्थापना करण्यात आली असून पहिल्याच दिवशी महिलांनी आक्रमक भूमिका घेत गावातील दारूबंदी, अवैध धंदे व सामाजिक वाईट प्रवृत्ती विरुद्ध ठामपणे आवाज उठवलाय. या बैठकीला गावातील सर्वच वयोगटातील महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. समितीकडून गावात दारू विक्री करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. तसेच पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायतीने यात लक्ष द्यावं अशी ठाम भूमिका मांडण्यात आली. संस्थेच्या कनिष्ठ महाविद्यालयातील एका शिक्षकाकडे त्याच्या भविष्यातील पगारवाढीसाठी संस्थेतर्फे आडकाठी निर्माण न करण्यासाठी 3 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली. संबंधित शिक्षकाकडून 50,000 रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या दोघांना नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलाय. ही कारवाई शुक्रवारी दुपारी 4 वाजता सह्याद्री बहुजन विद्या प्रसार समाज संस्थेच्या कार्यालयात करण्यात आली. या प्रकरणी शनिवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलिसांकडे केलेली तक्रार मागे घे असं म्हणत बाप लेकावर वार करून त्यांना जखमी केल्याची घटना हुसेननगर परिसरात घडली. आसिफ अशरफ पठाण यांनी शहर पोलीस ठाण्यात इमदाद गरीब मिर्झा याच्या विरुद्ध तक्रार दिली होती. त्याचा राग धरून गुरुवारी आसिफ पठाण हे घराजवळ मदरशासमोर उभे असताना अमीन मिर्झा येथे आला व तू इमदाद गरीब मिर्झा याच्या विरुद्ध तक्रार का केली असं म्हणत तक्रार मागे घे असं म्हणाला व खिशातील चाकू काढून आसिफ पठाण याच्या कपाळावर मारला. त्याचा मुलगा रेहान सोडविण्यासाठी आला असता त्यालाही दोघांनी चाकूने जखमी केला. याबाबत आरोपी अमीन मिर्झा, अजीज मिर्झा, रशीद मिर्झा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर कल्याण महामार्गावर असणाऱ्या करजुरे हरिया येथील मातोश्री रुग्णालयाने आरोग्य सेवेची वारी सुरू केली आहे. पायी चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार केला जात आहे, अशी माहिती डॉक्टर दीपक आहेर यांनी दिली आहे. या आरोग्य वारीचा श्री गणेश पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या पोखरी येथील रंगदास महाराज दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या आरोग्य तपासणीने झाला. जिल्ह्यात उत्पादित होणाऱ्या साखर, दुग्धजन्य व अन्न मालाची निर्यात क्षमता वाढवण्यासाठी निर्यातदारांना प्रशिक्षित करत सर्वकष कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले आहेत. Maratha chamber of commerce industry and agriculture कार्यालयात आयोजित बैठकीत जिल्हा उद्योग मित्र समितीच्या कामाचा आढावा जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी घेतला. धरणाच्या पाणलोटात काल पावसाचा जोर ओसरला असला तरी घोटी इगतपुरी परिसरात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. जायकवाडीच्या उपयुक्त साठा 41.43% इतका झालाय. जायकवाडी जलाशयात काल सायंकाळी 19,200 क्युसेकने आवक होत होती. नागमठाण सरिता मापन केंद्राजवळ गोदावरीत हा विसर्ग नोंदला गेलाय. 1 जूनला जायकवाडी जलाशयात 29.79% पाणीसाठा होता. जूनमध्ये जवळपास 12% नवीन पाण्याची आवक झाली. काल सायंकाळच्या आकडेवारीनुसार जायकवाडीत मृतसह एकूण साठा 58.89% तर उपायुक्त साठा 31.7 TMC इतका झालाय.
श्रीरामपूर शहरासह तालुक्यात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नेमलेल्या विशेष पोलीस पथकाने अवैधरित्या सुरू मटका बुकिंगवर छापा टाकून 22 संशयित आरोपींवर कारवाई केली आहे. त्यांच्याकडून 8,61,560 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. विशेष पथकातील पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहरात अवैध मटका बुकी सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून कारवाई केली आहे. अहिल्यानगरकडून दोघ जण गावठी कट्टा घेऊन येणार अशी खबर राहुरी पोलिसांना मिळाली. मात्र या पोलिसांना जवळपास 1 किलो गांजा मिळून आलाय. ही कारवाई नगर मनमाड महामार्गावरील मुळा उजव्या कालव्याजवळ करण्यात आली. राहुरी पोलिसांनी एक तरुणासह अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून 43,665 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ओमकार सुखदेव साळवे व त्याच्यासोबत राहुरी येथील एक अल्पवयीन मुलगा यांना नगर मनमाड महामार्गावर पकडलाय, परंतु त्यांच्याकडे गावठी कट्ट्याऐवजी 950 ग्रॅम गांजा मिळून आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतंय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.